Ajit Pawar विरुद्ध Shiv sena हा संघर्ष आता शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. अजितदादांवर निधी अडवल्याचा आरोप केला जातोय. एसटीचा पगार अजितदादांनी अडवल्याचा आरोप आहे. अजितदादांकडून फाईल्स परत येत असल्याचा आरोप देखील केला जातो. शिवसेनेच्या मंत्र्यांनी अजितदादांवर आता निशाणा साधला. 2021 मध्ये अजितदादांवर सुद्धा शिंदेंनी खापर फोडलं होतं.
वस्तुस्थिती आहे की 928 कोटी रुपयाची मागणी आम्ही अर्थ खात्याकडे केलेले असताना फक्त 272 कोटी जर आम्हाला मिळत असतील तर ते ST कामगारांचा पगारसुद्धा आम्ही योग्य प्रकारे करू शकत नाही. पगार जसा शासकीय कर्मचाऱ्यांना वेळेवर दिला जातो तशाच पद्धतीने ST कर्मचाऱ्यांना सुद्धा वेळेवर पगार दिला पाहिजे आणि ती वित्त खात्याची जबाबदारी आहे. आम्ही काही वित्त खात्याकडे भीक मागत नाही, आम्ही आमचा अधिकार मागतो आणि तो अधिकार जर वेळेत पोहोचत नसेल तर ते अयोग्य आहे. ह्यापूर्वी सुद्धा मी वित्त खात्याच्या अधिकाऱ्यांशी बोललो होतो की आमची जी मागणी आहे ती मागणी काही आम्ही अवास्तव मागणी करत नाही, वाढीव मागणी काही करत नाही, जे स्वतःचं आमचं आहे तेच आम्हाला द्या अशी आम्ही मागणी करत असताना ती जर वेळेवर पोहोचत नसेल तर शोकांतिका. आणि त्यात प्रामुख्याने अतिशय महत्त्वाची गोष्ट मला या ठिकाणी सांगायची आहे की आमच्या डिपार्टमेंटकडनं गेलेली फाईल वित्त खात्याच्या अधिकाऱ्यांकडनं परस्पर आमच्या डिपार्टमेंटकडे पाठवली जाते, वित्त खात्याच्या मंत्र्यांकडे सुद्धा पाठवली जात नाही. ही शोकांतिका आहे, तसं होता कामा नये.